पाहिलं असेल, पण जगातील सर्वात मोठी म्हैस तुम्ही पाहिलीत का? नाही पाहिलीत? या बघायला. आणि हो, ही म्हैस बघताना आहे ना, त्याची माहिती सुद्धा का, कारण की ही म्हैस आहे ना Guinness Book of World Record मान्यता प्राप्त आहे.
Bengal cat.
मग झोपून असतोय, झोपून कंटाळा आहे, झोपून स्वतः झोप काढणार आणि परत नंतर त्याचा फ्रेश झाला का मी करायला. सुलतान सुलतान किंवा राणी सुलतान.
Bengal cat.
Vashishti milk प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी कृषी महोत्सव साजरा केला जातो. पण या ठिकाणी आपलं विविध पण दिसून येतं. या ठिकाणी 3.5 फुटी सरडा आपण बघतोय. हा जो सरडा आपण बघतोय बंद कॅमेजेमध्ये इग्वाना असं म्हटलं जातं या सरड्याला. आणि दुसरी गोष्ट रशियन मांजर आहे, जे सुद्धा आपल्याला आपण दाखवणार आहोत. आपण ते त्यांच्याशी बोलणार आहे. बघा, हे मांजर आपल्याला दिसतंय, बेंगॉल मांजर. काय एकंदरीत काय सांगाल एकंदरीत,
हा बेंगॉल कॅट माझा हा लहानपणीपासून आहे. याचं नाव शेरो आहे. हा रशियाहून इम्पोर्ट केलेला आहे. याची प्राईस 2.5 लाख रुपये आहे. आणि त्याच्यासोबत इग्वाना पण आमच्यासोबत आहे. इग्वाना 3.5 फुटाचा आहे. टोटल हा 2.5 वर्षाचा आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये स्मॉलमध्ये एक ठेवलेला आहे. तो मी जेव्हा घेतलेला त्यावेळेला फर्स्ट टाईम हा एक 12 इंच होता. आता त्याची कमी जास्तीत जास्त 3.5 फूट हाईट झालेली आहे आणि त्याचे जे 6 फूट आपण हाईट जाते त्याची.
काय एकंदरीत विशेष म्हणजे हे तुम्ही सगळं करताय, म्हणजे तुम्हाला एक हाऊस म्हणून कसं काय?
एक हाऊस म्हणूनच आहे. याची विक्री वगैरे काय असं जास्त हे नाही. एक हाऊस म्हणून एक छंद आहे म्हणून करतोय आम्ही.
आपण कोकणामध्ये सरडा बघतो, पण हे सरड्यामध्ये हे खूप वेगळा प्रकार आहे का?
हा आपला इंडियन, एक तर इंडियन नसलचा नाही हा. हा इग्वाना हा अमेरिकन नसलचा आहे. त्यामुळे तिथली ब्रीड आपलं जशी आपली घोरपड असते ना त्या टाईपच हा आहे. मग पण आपल्या इकडे याला सध्या आता तो आपल्या इकडे नसल बनतोय तो, म्हणजे आपल्या इथं सगळी त्याचे ब्रीडिंग वगैरे आपल्या इथं होते त्या ब्रीडची, त्यामुळे आपल्या इथं आता अवेलेबल होतोय कायम तो.
काय एकंदरीत याचा फायदा काय असतो आणि तोटा काय?
फायदा म्हणजे असं काय नाही, हा फक्त एक शॉप आहे आणि एक छंद आहे सांभाळायचा. आणि हा माझ्या घरामध्ये एकदम रिलॅक्स पण इकडे तिकडे फिरतोय हा. बाकी त्याचा तोटा वगैरे काय असं नाही, फ्रेंडली आहे.
नाही, पण हा दुखापत वगैरे हा काय
हा त्याचं जरा आता ते गर्दी वगैरे पाहून जरा तो पॅनिक झाल्यासारखा होतोय, त्यामुळे जरा आहे, मी त्याला काढून दाखवतो तुम्हाला.
काय सांगा एकंदरीत इथे जे पर्यटन महोत्सव आलात, कृषी महोत्सवला जे आलेला आहात, काय सांगाल एकंदरीत?
कृषी महोत्सव म्हणजे फर्स्ट टाईम मी यांना घेऊन आलेलो आहे एकतर. पण इथला रिझल्ट चांगला आहे. लोकांना जर बघायला काहीतरी नवीन काहीतरी भेटेल या दृष्टिकोनाने मी यांना आणलेलं आणि लोकांना ते बघायला भेटलं. कारण या गोष्टी शक्यतो रेअर आहेत, त्या कुणाला एकतर बघायला भेटत नाही जास्त. मला दाखवायची इच्छा होती लोकांसाठी, म्हणून त्यासाठी मी आलो इकडे.
आपलं नाव कसं, आपण कुठं आलात नेमकं?
किशोर चव्हाण, मी मुंबईवरून आलो आहे आता.
कोकण कसं वाटलं आपल्याला?
कोकण ॲक्च्युली आजोळच माझं चिपळूण आहे, त्यामुळे मी इथलं येतोय सारखं.
सारखं येतं.
हां,
काय सांगा एकंदरीत ह्या सगळ्या महोत्सवाबद्दल काय सांगा?
महोत्सव हा खूप छान झालेला आहे. बघितला काल बकासूर नावाचा बैल आणलेला, त्याला फर्स्ट टाईम बघितला, त्याची गर्दी वगैरे एवढं आम्हाला काही जास्त ह्या गोष्टीचं माहीत नव्हतं, पण छान वाटलं. पहिल्यांदा काहीतरी बघायला भेटलं जास्त करून.
तुम्ही हा जेव्हा खरेदी केला त्याची किंमत काय होती?
ज्यावेळेस खरेदी केला, इग्वाना घेतलेला त्यावेळेला खरेदी त्याची एक 8,000 रुपये होती. आता हा जातोय एक 40-50 हजारपर्यंत जातोय.
आणि ते छोटेसे मांजर
हे बेंगॉल कॅट घेतलेली त्यावेळेला 45,000 रुपयाला मला बसलेली. आता तिची पण प्राईस जास्त जाते, 60-70 हजार पण जाते. आणि ती ॲक्च्युली ते द्यायचंच नाही, ती प्रेग्नेंट आहे ना आता, त्यामुळे तिचे बच्चे वगैरे दिले जातात वगैरे.
आमच्या प्रेक्षकांना हा इग्वान दाखवा.
ठीक आहे, दाखवतो एक मिनिट.
पाहिलं, हा आपल्याला इग्वान दिसतोय. थोडक्यात सरडा आणि घोरपड म्हटलं जातं कोकणामध्ये, पण हा वेगळा आहे, याला इग्वान म्हटलं जातं. बघा कसं आहे इग्वान, 3.5 फुटाचा इग्वान आहे. एकंदरीत काय भीती वाटत नाही याला?
याला भीती वगैरे काय नाही, हा एकदम शांत प्राणी आणि पूर्ण व्हेजिटेबल आहे. याला नॉनव्हेज अजिबात वगैरे चालत नाही आणि ॲग्रेसिव्ह नाही, काय नाही. हा कोणाला चावत नाही किंवा चावल्याने काही रेबीज वगैरे ह्या गोष्टी काही होत नाहीत. लोकांना जरा बघून जरा घाबरल्यासारखं वाटते, थोडी भीती वगैरे वाटते, पण हा खूप सुंदर आहे आणि पाळण्यासाठी चांगला आहे, सांभाळण्यासाठी.
यांची बोलीभाषा आपल्याला कळते का?
त्याची बोलीभाषा आपल्याला एवढं काही कळत नाही असं.
ठीक आहे, आपण या ठिकाणी पाहिलं कशा पद्धतीने इग्वान पाहिल्यानंतर हे कॅट पाहिलेत जे बाहेरून आलेले आहेत. तर काय सांगाल,
नाही, चांगला केलं आहे, भरपूर मस्त आहे, छान आहे, आवडलं मला.
महोत्सवमध्ये आलेला आहात, कसं वाटतंय?
चांगला वाटतो. <laughs> मी पण इथला नाही, मी दिल्लीत आहे. इथून आले मला 6 वर्ष झाले. आता दुसरा वारी बघितलं मी, ते मोठा केला अजून पण.
काय सांगाल एकंदरीत?
हो, हिंदी में आते, marathi नहीं.
हिंदी, marathi,
आपको कैसा लगा यहाँ पे ये जो महोत्सव जो
नहीं, अच्छा है, अच्छा है. हो, नहीं, अच्छा है.
वेगवेगळे प्रकार के प्राणी आहे, चांगलं.
दो बार देखो, अच्छा लगता.
घूम के आपको अच्छा लगा? आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी कृषी महोत्सवचा लोक आनंद घेतात आणि या ठिकाणी वेगवेगळे विविध प्रकार विविध प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन साई शेख निसाशी, NavaRashtra Chiplun.